Hello guys, welcome back to my YouTube channel. तर आज मी बनवणार आहे पनीरचा यखनी पुलाव. पनीरचा यखनी पुलाव तर ते कसं बनवायचं आहे ते मी दाखवते. पहिल्यांदा बनवते. कोण पडला असता आता. हे घेतले, हे हे घेतले तरी मी ते तिथे लावले. ते फोन स्टिक करायचं असतं ना, ते पन्नास रुपयाला भेटतं, ते ते घेतले आणि मी दिवाळावर लावले टाईल्सवर.
Speaker check.
आज मी घातले मॅक्सी. मम्मी मागवले ब्लिंकिटवर.
Wow.
नखच नाही पण ठेवले वडाणे वडाणे. आता मला सोल्याचे लसूण, मला मिरची घ्यायची आहे, अख्खा गरम मसाला घ्यायचा आहे, हे सगळं टाकून हे बनवायचंय. कसं बनवायचे ते पुढे दाखवते, तोपर्यंत साठी लसूण मसाला काढायचा लय वैताग येतो हा मला लय. हे लसूण साफ करायचं तर लयच कंटाळा येतो, एक तास लागतो, एक तास. माझा व्लॉग आला आहे गाईस, तुम्ही जाऊन बघा, मला सपोर्ट करा, रोज रोज सपोर्ट करा, सपोर्ट करा. बोलायला चांगलं वाटत नाही.
बात तो सही है। <laughs>
आणि मी एक सीन टाकलाय लास्ट व्लॉग मध्ये, त्याच्यामध्ये रात्री काय झालं, आम्ही दोन वाजता घरी म्हणजे दोन वाजता बिल्डिंगच्या खाली आलो आणि व्लॉग एंड करत होतो. तर आहे ना आम्ही पाच मिनिटं तर खाली थांबलेलो, पाच मिनिटं आम्ही खाली होतो. तर अचानक मध्ये ना मला तर मांजरच वाटते ती, पण मांजर सारखा आवाज येतोय, पण ती मांजर नव्हती. आणि एवढा आम्ही घाबरलो ना, मी मी पहिला बोलली मांजर, तर मी ओरडली, तर Babdu बोलतो नाही नाही चल चल इथून. मग घरी आलो, मम्मीला व्हॉइस ऐकवला, ते व्हिडिओ रेकॉर्ड केला ना त्याच्यामध्ये व्हॉइस आहे, तुम्ही नीट ऐका तो व्हॉइस. मम्मीला तो व्हॉइस ऐकवला, मम्मीने ऐकला, मम्मी बोलली की ते मांजर नाही आहे, कोणतरी लहान बाळच रडतंय. आमची एवढी फाटली ना तर आम्ही तर पळूनच आलो. Babdu तर झोपतच नव्हता, घाबरत होता. आता Babdu गेलाय परत आता इंटरव्ह्यूला, काय होतंय काय माहित नाही बाबा, कामाचं काय कळतच नाही. पनीर फ्राय होतोय आणि जी मम्मी जिम करते, जिम, आणि घरी येते आणि सीधा झोपते, सीधा झोपते सीधा,
अच्छा,
जरा टाइम नाही लावत ती. काय फायदा आहे जिमला जाऊन, काय फायदा? आता मी बटाटे कापते, आलू. गाईज एक काट झालाय,
ससुर।
हे बनवायचं तर बरिस्ता, पण हे करपलंय, झाला फरिश्ता. आता मी याच्यामध्ये टाकलाय कांदा, वटाणा, अख्खा गरम मसाला, टमाटर, हे सगळं मी टाकले. आता ह्याला थोडस फ्राय झालं ना, मीठ पण टाकते, लसूण, मिरची, अद्रक हे पण कुटलंय मी, ह्याच्यामध्ये मीठ टाकलंय, म्हणून ह्याच्यात मीठ पण टाकले, ह्याच्यात पण टाकले, तर अंदाजाने टाकायचं, जास्त नाही झाला पाहिजे. काय
समझ गया।
लय पसारा झाला यार, सगळं मलाच करायला लागतं काम,
अरे बाई,
मला सगळं काम करायला लागतं गाईस, सगळं काम मला करायला लागतं.
कधीतरी काम करते. हा कर आज सर्व चाल, काल मी केली होती.
तुम्ही लोक बघता ना गाईस, मी एकटी काम करत असते, ही काहीच काम करत नाही. सकाळचा नाश्ता पण मी बनवू,
ओनली कॅमेरा समोर दाखवते ती. लय चॅप्टर पोरगी, तिचं ऐकू नका काय, लय चॅप्टर.
ऍटलिस्ट करते की नाही ब्रो, करते ना, काम करते ना, ते महत्वाचं आहे. कॅमेऱ्यासाठी काय असतं, कॅमेऱ्याच्या पाठी पण करते मी. माझ्या मम्मीचा हे स्टाईल आहे हसायचा, माझी मम्मी अशी हसते एकदा एकदा परत. कसं कसं कसं,
फोटो
अरे मला माहितच ही उठून येणार करून, अशी मी बोलल्यावर की खूप पसारा आहे आता मला करायला लागणार, तर ही उठून येणार, म्हणून मी बोलली तिला हे गोष्ट.
ऍक्च्युली दोन तीन दिवस फिरत होती चांगले नवरा बायको. हा सर्व माझ्या अंगावर टाकून काम आज टाकलं तिच्या अंगावर करून ऍडजस्ट काय होतो ऍडजस्ट
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
हा बरोबर की नाही? आज भांडी पण घासणं सर्व घासणं माहित पडलं तुम्हाला तिचा दिवस कसा असतो.
मी करते, हा करते मी, करते मी, येतं मला करताय.
वाह क्या एक्टिंग कर रहा है।
आली मोठी एकटीच्या जीवावर.
यखनी पनीर पुलाव, यखनी पनीर पुलाव
हा येस,
करपलेली.
गाईज यार, हिला तुम्ही
करपलेली पनीर पुलाव दिसतोय. कोण क्यूट वाटतं, मॉम या डॉटर? खरं सांगा, कमेंट करा.
गाई सॉरी, मला ना हे गाईज बोलायची सवय तोडायची आहे, कारण मी guys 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 guys.
कोण क्यूट वाटतं? She's yummy.
She is yummy,
<laughs> Yummy no, not yummy.
she is yummy.
Me, I said me.
Dikshit road.
<laughs> But best, but best.
Best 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 best.
लय आगाऊ पोरगी आहे, माहितीये तुम्हाला कोण?
सगळ्यात छोटी मी आहे. माझ्या पहिला माझी मोठी ताई आहे, मग माझा एक भाऊ आहे. ते दोघांना पण,
पण परेशान ही मला ही करते.
कारण हे लोकांनी मला लहानपणी परेशान केलेलं, मग मी आता त्याचा बदला घेते आहे.
तर
ओके, हे लोक मला प्रेम नाही करायचे, हे लोक मला कधीच प्रेम नाही केलं,
ओके.
ऍक्च्युली काय असतं ना, मोठ्यांवर पहिलं प्रेम असतं.
कधीच.
काय बोलू आता कळेल झाल्यावरती.
केळी झाल्यावरती मी करणारच नाही तर काय.
पण मी असे बघितले की जास्त करून छोट्यावर प्रेम करतात सर्व.
पण ही आणि माझा पप्पा मोठेवर करायचे. दोघा दोघा मम्मी पप्पा फोटो ठेवायचे पॉकेटमध्ये मोठ्या पोरीचं, ते शाळेमध्ये वेणी वेणी घालून मोठ्या पोरीचं फोटो ठेवायचे.
बट बट
आणि मग मला कुठे न्यायचे पण नाही हे लोक.
पण बस माय माय बस टाकली.
हे लोक मला कुठे न्यायचे पण नाही. हे लोक मला खोटं बोलायचे की आम्ही मार्केटला चाललोय आणि मग फिरून यायचे.
इतना लाइफ खराब हो गया है, इतना लाइफ खराब हो गया है मेरा.
पण ही माझी मम्मी वाटते की नाही आता.
अरे फक्त फेब्रुवारी पर्यंत थांब, फक्त फेब्रुवारी.
चॅलेंज आमचं मध्ये बघताल तुम्ही, फेब्रुवारीला माझा पण बर्थडे, हिचा पण.
हिचा एक तारखेला, माझा अकरा तारखेला.
कोण सेक्सी दिसणार सांगा. ओके,
ओके.
चॅलेंज लावले जिम मध्ये.
बड्डेच्या व्लॉग मध्ये दाखव. बड्डेच्या व्लॉग जेव्हा येणार तेव्हा तुम्ही सांगा. तोपर्यंतसाठी आता मी बनवते बिर्याणी, ते बघा. हिची झोपच उडाली आहे. जसं मी बोलली ना की मग पसारा पडला आहे एवढा, मला किती काम करायला, तर पळून आली लगेच शाणी.
मी काय करणार नाही पण I am not do I am not do nothing
मला ते माहिती तू काय नाही, मला माहिती तू काय नाही करणार आहे करून. I am
work.
I am not do nothing work.
हे असं काळा काळा कांदा पेटवलं
त्याच्यात अरे ही बोल, मला बोलली अख्खा गरम मसाला आहे हा, तर मी शोधते शोधते, बोलते तुला तर काय भेटतच नाही.
टाकणार आहे.
मला बोलते एकीकडे आणि ठेवते एकीकडे, आणि सगळं शोधून झालं तर ही मग येणार, मग नंतर शोधणार.
समजलं आता घरात काम कोण करतो? हिला सामान पण नाही माहिती कुठे असतं.
ऍक्टिंग बघा ना.
बात है सर, क्या बात, ये बात है.
Notice this point.
Okay.
जिस राह पे तुम चल रहे हो बेटा, एक दिन बुरी तरह फंसोगे.
आता मी सगळं टाकलंय. आता हे होणार तोपर्यंत इकडे जे पसारा आहे तो सगळा आवरते आणि मग तुम्हाला येते यखनी पुलाव सोबत. बस. मी ना एक लाईट मागवली ती तीनशे चारशे तीनशे चारशे रुपयाला ती येते ना लाईट, ती मागवली.
तो येतोय का दही आणायला सांग.
तर बघा, हे तर मी विसरलीच. आता मला माझ्या बाबडूने सांगितलं, अरे ते लाव लाईट, ती लाईट का ना लावली आहे? तर मी ते लावलं आणि आता मी व्हिडिओ काढला. आता मला तोंड बरोबर दिसते. काय पागल असतात.
मैं पागल हूँ, मैं पागल हूँ।
कधीची अशीच काढते आणि मी बोलते यार इकडं फोन ठेवते, इथून बरोबर लाईट येते.
शिट.
आता मी भांडी घासते आहे का?
भारी मिस्टेक हो गया सर.
आता परत मी गाईज बोलणार होती. मला भरपूर लोकांनी टोकलंय की तू फक्त गाईज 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 बोलते करून. असे मोजत होते, हे बघ आता गाईज बोलली, हे बघ आता गाईज बोलली. मला ती सवय तोडायची आहे, ते गाईज गाईज बोलायची. खरंच यार त्या लाईटने किती चांगलं दिसतंय. क्लिअरिटी क्लिअरिटी मॅटर गाईज. मी माझी ही बॉटल आहे, मी ही कामाला घेऊन जायची, तर मी ही दोन बॉटल पियायची दिवसातून, दोन बॉटल. हे बॉटल संपलं ना चांगलं असतं जरा पाणी पिलेलं. तर मग यार
शिट.
जॉगिंग वगैरे चालू झालंय ना, तर मग मी विचार केला की आता मी कंटिन्यू आता हे पाणी पित राहणार, तर मला कळेल की मी किती पाणी पिले दिवसामधून, बरोबर ना. आता मी पाणी पितो. खरंच मला पाणी पियायला भरपूर आवडतं. मला पाणीशिवाय असं वाटतच नाही की की आज मी जेवली आहे करून, की मी काय केलंय करून. मला पाणी पाहिजेलच पाहिजेल आहे, पाहिजेलच. एक नंबर दिसतोय. भूक लागली आता मला बघून. किचन वगैरे सगळं साफ केलंय, आता हे बघून बघून भूक लागली आहे मला.
Oh my God! Wow!
पहिल्यांदा माझा एवढा सुटसुटीत भात झालाय, सुटसुटीत. खाताना तुम्हाला दाखवते कसा लागतोय. मम्मी कसं दिसतंय ते पुलाव?
एक नंबर. टेस्ट पण मस्त आहे.
टेस्ट केली ना थोडीशी?
गरम मसाला थोडासा जास्त झालाय, पण ठीक आहे.
तिखट झालंय फक्त
Thank you.
खाताना.
पहिल्यांदा बनवलीस ना?
ती पण माझी रेसिपी आहे, मी वेगळी बनवली, स्वतःची माझी रेसिपी आहे ती, मी स्वतः बनवली आहे माझ्या डोक्याने.
अच्छा.
मी काही झाला आहे आपला भात. कसं झालंय का?
खरं सांग.
हम्म, ठीक झालंय, फक्त तूप नाही ना, थोडंसं घी टाकायचं होतं.
तू विसरली ना मग मागवायला.
आणि सॅलड पण नाही बनवलं आपण.
दही पण नाही मागवली भाई.
थोडा
हिने फक्त ब्लिंकिट वरून दावतचा राईस आणि पनीर मागवलं. मग हिला समजलं नाही मागवायला दही आणि तूप.
विसरली का?
सॉरी.
मग तुझी चूक आहे ना ती. मग हा आता असं सुक्क सुक्क. मी एकदम मस्त झोपली होती, जेवली आणि झोपली. मी झोपली आणि मम्मी कधी गेली बाहेर मला माहीतच नाही. गेली होती दवाखान्यामध्ये आणि आली चार वाजता. चार वाजता आली. मी माझी झोप झालेली, पण मी परत कधी झोपली मला परत माहीतच नाही पडलं. एक गुड न्यूज आहे, बबडूचं जॉईनिंग झालंय कामामध्ये. आता तो कामाला लागलाय. आता तो व्लॉगमध्ये जास्त दिसणार नाही आहे, फक्त मी दिसणार. फक्त एडिटिंग करणार, ते पण करणार की नाही माहिती नाही मला. माझं मला करायला लागणार आता. काय बाबू, किती टाइम? पहिल्या दिवशी एवढा टाइम लागतो?
यस, ट्रेनिंग पे ना मैं इसलिए.
काय ट्रेनिंग केली?
लोन के बारे में पर काम के बारे में, कंपनी के बारे में पता चला आज. लिखा है सब कुछ इस किताब में.
अच्छा. ओके, मग उद्यापासून टायमावर कामाला जाणार?
बुक में. दस से सात, फिर आठ भी हो सकते हैं.
अच्छा,
ट्रेनिंग के ऊपर अभी सात दिन का ट्रेनिंग पीरियड है.
मग आता तू माझ्यासोबत व्हिडिओमध्ये नसणार?
असणार ना खूप कमी पण ऍड सारखं.
अरे यार, अरे यार, तुझ्यासाठी पुलाव बनवलेला, तू घरीच नव्हता.
संपला काय?
हा हा, मग खाल्ला आम्ही दोघांनी, एवढा छान झालेला.
खरं मम्मी? मला फट्टे भूक लागली, मी काय खाल्लंच नाही दुपारी. फक्त फ्रँकी खाल्लेली मी छोटीशी ती. खूप भूक लागली मला यार.
छान दिसतो यार तू.
Thank you.
अभ्यास करून आलाय. आता माझा बाबू देणार रिव्ह्यू.
एक नंबर.
एक नंबर. आणि दुपारी काय खाल्लं नव्हतं, फ्रँकी खाल्लेलं, म्हणजे भूक लागली. आल्या आल्या जेवतोय.
प्रॉपर लग रहा है बिरयानी, मस्त बनाया यार गुरु. अरे तो चिकन बिरयानी बना, चिकन बिरयानी, चिकन पुलाव.
Over acting,
ही बोलते ओव्हर ऍक्टिंग करतो माझा नवरा.
over acting.
तुला आवडलं नाही?
बाय बायकोचं किती तारीफ बाई.
मग त्याची बायको बनवते चांगलं जेवण. भाई बनवते मी चांगलं जेवण म्हणून तारीफ करतो.
अगं बाई, शिकवलं कोणी?
राहू काय तू नाही शिकवलं सगळं, मी माझ्या मनाने बनवते.
शिकवलं.
खोटारडी बाई एक नंबरची.
गलत जवाब.
हट, खोटा बोलते,
गाइस तुम लोग सोच लेना, एक माई माई तो सिखाती है ना.
खोटा बोलते. एवढं मला कोणी शिकवलं?
ही स्वतःहून शिकली आहे.
अच्छा बबडू.
हा, ह्याला सगळं माहिती आहे. ह्याला मी सगळं स्टोरी सांगितली माझ्याबद्दल, सगळं सांगितलं मी याला.
हाँ ए बबड़े यार बबड़ी गप्पा बस शट अप.
अब आए ना लाइन पे.
आता आम्ही डायरेक्ट आलो जुहूला. जुहू बीच. जुहू बीच एकदम पीसवाली जगह आहे आमच्यासाठी, है ना उडू? उडू.
हम लोग का जब भी झगड़ा होने का तो हम लोग यहाँ पे आने के, बैठने का और सॉल्व करने के. शादी होने से पहले, शादी होने के बाद भी आते. जब भी झगड़ा हुआ हम लोग का, कुछ भी लफड़ा होगा हम दोनों में आपस में, तो हम लोग यहाँ पे आके बैठते थे और झगड़ा सॉल्व करते थे.
हम्म. हा माझ्याशी खूप भांडण करायचा. हा लय मला राग, मला लय राग द्यायचा हा पोरगा.
अरे
आणि मग माझ्या बिल्डिंग खाली येऊन थांबायचा, खाली ये नाही तर मी वरती येतो.
ठीक आहे. <laughs>
मग मला मी नाही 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 बोलून जायची खाली ह्याला भेटायला मजबुरीमध्ये.
मिंटूचा बहाना घेऊन.
<laughs> त्यात तिथे मी जाऊन लप म्हणजे बसायची, ह्याला माहितीच होतं. मी फोन बंद करायची, मी डायरेक्ट फोन बंद करायची आणि तिथे जाऊन बसायची. मग हा यायचा डायरेक्ट तिथेच यायचा. मग छान दिसतंय यार एवढं,
Thank you.
हे सूट करतंय तुझ्या शर्ट.
Thank you.
आता मी रील्ससाठी फोटो वगैरे छोटे छोटे क्लिप्स घेतले, व्हिडिओ सगळं काढलंय बबडूनी माझं. आता आम्ही चाललोय, थोडंसं भूक लागले, काहीतरी खातो, मग त्याच्यानंतर जाणार घरी भेट. आता आम्ही चाललोय घरी. आम्ही खाल्लं सँडविच, छान होतं व्हेज सँडविच, मस्त होतं सँड सँडविच खाल्लं.
हा, व्हेज ग्रिल सँडविच.
आता आम्ही चाललो घरी. मम्मी गेली रिक्षाने, आम्ही चाललो गाडीने. मम्मीला आज घेतलं नाही, मम्मी होती सोबत, मम्मी गेली पुढे रिक्षाने. तर आता मी माझा ब्लॉग इथेच एंड करते. Thank you so much माझा ब्लॉग इथपर्यंत बघण्यासाठी. भेटू एक पुन्हा नवीन व्हिडिओ सोबत. Bye bye.
Bye.